रुपाली चाकणकर यांनी पत्रकार घेऊन आपल्या जवाईवरती अनेक आरोप लावलेले आहेत का गुन्हा रुपाली चाकणकरांनी जे आरोप आता लावलेले आहेत ते आरोप अशा रीतीनं लावले की जसं काही पोलिसांची चौकशी रुपाली तेच करत आहे म्हणजे रुपाली तर आता पोलिस अधिकारी झालेले आहेत त्या चौकशी अधिकारी करत आहेत तपास अधिकारी त्याच अशी माहिती देत आहेत वास्तविक जी त्यांनी माहिती दिली ते पोलिसांनी द्यायला पाहिजे अशा स्वरूपाचं गंभीर स्वरूपाची माहिती एखाद्या महिला अध्यक्ष जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ता आहे आणि रुपालिता चेकाळ द्या का कारण रुपालिताईची आणि रोहिणीताईचे किती मैत्रीपूर्वक संबंध आहे तुम्हाला माहिती आहे आणि त्यामुळे ले रुपालिताई एवढं चेकाळून बोलत आहे तर त्यांनी सत्य बोला ते बोलावं त्याच्याबद्दल लोमत असण्याचं कारणच नाही आहे पण या संदर्भामध्ये मी जावयाचं समर्थन करणार नाही माझी एवढीच मागणी आहे की पोलिसांनी याची चौकशी केल्यापेक्षा आता आता पोलीस करतायत एस आय टी बी आय टी कशाला करता चौकशी एस आय टी तुमच्या अंडर आहे तर केंद्र सरकारच्या अंडरचे एखादी निसपुरस संस्था सी बी आय वगैरे ना चौकशी करा नाही आंबारं प्रकरण जर असे तर एस आय टी नाही करू शकत या संदर्भामध्ये त्यामुळे सी बी आयकडे चौकशी करा पण या संदर्भामध्ये पोलिसांनी सांगावं की या महिलेची तक्रार आली या मुलीची तक्रार आली आणि ह्याच्यात आहे हे आत्ता जे माहिती देत आहे हे प्रायव्हेट आहे माझं प्रायव्हेट लाईफ आहे या प्रायव्हेट लाईफमध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही आहे तुम्हाला जर आणखी काही सांगायचं असेल तर गुन्हा दाखल केला पाहिजे गुन्हा दाखल करून त्याला रिसर कायदेसर काय मी म्हणणार आहे की असं केलं जाईल समाजाला हे अत्यंत घातक आहे तो माझा जावई असो का कोणी असो त्याला फाशी दिली पाहिजे त्याला दुसरी शिक्षा असता कामाने अशी माझी मागणी राहणार आहे पण जे बदनाम करण्यासाठी जे सुरू असतं चित्राताईंच्या माध्यमातून जे आहे ते, ते योग्य नाही आहे पोलिसांनी उद्या पत्रकार परिषद घ्यावी त्यातली रिटेल माहिती हेच जे आहे त्यांच्याजवळ पुरावे असतील कोणाची तक्रार असेल तर कोणाची तक्रार असेल तर नाही तर माझ्या प्रायव्हेट लाईफमध्ये सांगण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे तर त्यांनी असं पण परंतु त्यांनी मीडियासमोर आणले नाही फक्त त्यांनी मीडियासमोर सांगितलं की असं असं त्यांच्या गुगल ड्राईव्हमध्ये भेटले नाही मिळाले असतील नाही मिळाले असेल बरं चित्र या काय नायचं रुपा लेता येईला कसं काय माहिती आहे रुपालता येईल असेल ना नसरायचा कसं म्हणून तो असेलही पण मग या रुपा लेता काय माहिती आहे तर पोलिसांनी सांगावं ना पोलिसांनी रेसर गुन्हा दाखल करून सांगावं असं नाही फो वारंवार असू शकतात माझ्या तुमचे अनेक फोटो असू शकतात ते माझं प्रायव्हेट लाईफ आहे गुन्हा जोपर्यंत माझ्यावर दाखल होत नाही जोपर्यंत माझ्याविषयी तक्रार दाखल होत नाही तोपर्यंत येईल असं तो का पोलिसांना याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही आहे तर तो चौकशीमध्ये दोषी आढळला तर फाशी लावला पाहिजे त्याला योग्य ते कायदेशीर सक्षा झाली पाहिजे मरेपर्यंत त्या शिक्षा अशा लोकांना त्याच्या समाजामध्ये अशा स्वरूपाचं दुष्कृत्य करतील मी जावायचं समर्थन करणार नाही परंतु रूपाने येत अशा स्वरूपाचे उद्योग पोलिसांनी पण करू नये पोलिसांनी यावं गुन्हा नोंद करावा कोणा महिलेची तक्रार असेल तर सांगावं यामध्ये सगळं पहिल्या दिवसपासून पाहतो तर संशयाचं वातावरण आहे रुपालीताईंना मी सांगेल की जरा लोढा प्रकरणामध्ये लक्ष घाला जरा नाशिकच्या रे प्रकरणामध्ये जे बहात्तर जे अडकले आहे त्याच्यामध्ये लक्ष घाला आता राधाकृष्ण विखे पाटलांनी सुद्धा म्हटलं की चौकशी करा साताऱ्याची जे मला माहिती मिळाली दोन माजी मंत्री वगैरे कोणी माजी मंत्र्याचा पुरागाव काय जे सगळे अजून आधी करून त्याच्याकडे जर त्यांनी लक्ष घालावं हे जे महाराष्ट्रात प्रकरण घालतात ना ताई महिलांवर याच्याकडे लक्ष घालावला दुसऱ्या दिवशी हगवाने प्रकरणात गेले असतात मला बरं वाटलं असतं ना अनेक प्रकरणात तिथं पोहोचत नाही बीडला पोहोचत नाही तिथं जायची ताकद नाही हिंमत नाही या ठिकाणी बघे आले रो रोहिणी आहे म्हणून रुपाली तर आल्या पण चौकशी करा ही प्रकरण सी बी आयकडे दिलं पाहिजे जर असं असेल तर खरं असेल तर गंभीर असेल तर दिलंच पाहिजे सोडता कामा नाही याच्यात कोण आहे ते शोधलं पाहिजे जे असतील त्यांना फाशी दिली पाहिजे परंतु निव्वळ पुरावे अभि बदलत राहतं ते योग्य होणार नाही सर्व बाजूंनी याची चौकशी करा बहुला पोलिसांवरती विश्वास आहे का पोलिसांना मुळामध्ये हे प्रकरण जे आहे ते प्रकरण ड्रगच्या संदर्भामधलं आहे पोलिसांनी ड्रगच्या संदर्भामध्ये चौकशी करावी ना याच्यात दोषी आहे का रेव पार्टी आहे का यानं ड्रग घेतलेला आहे का ड्रग बाळगलेले आहे का मग हा खरं आधी गुन्हेगार होता का सर्व पोलिसांनी न्यायालयामध्ये हे सगळं नाकारलेलं आहे न्यायालयात सांगितलं की रेव पार्टी नव्हती हो ह्या संदर्भ याच्यावर कोणताही गुन्हा दाखल नाही आहे यात प्रांगल खेवरकरच्या संदर्भामध्ये पोलिसांनी सांगितलं यानं ड्रग सेवन केलेलं नाही आहे अजून आमच्याकडे रिपोर्ट आलेले नाही आहे याने बाळगलेलं नाही हे त्याच्यात दिसतं आहे म्हणजे सगळं तर सत्यच दिसतं आहे मग त्याच्याकडे चौकशी ना त्याच्या माध्यमातून हे आम्हाला मिळालं ते आम्हाला लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न आहे आणि असेल तर गुन्हा दाखल केला पाहिजे चौकशी केली पाहिजे आणि पोलिसांनी जनतेसमोर मांडलं पाहिजे उलट भ्रम निर्माण करण्यात त्यांच्या सत्या ते मांडलं पाहिजे आणि सत्याची चौकशी झालीच पाहिजे गुन्हा असेल तर शिक्षा झाली पाहिजे